पोहरादेवी येथून दर्शन आटपून तेलंगणातील कुटुंब परतीच्या मार्गाने जात असतानाच नांदेडकडून उमरखेडकडे येणाऱ्या भरधाव महिंद्रा कारच्या धडकेत टाटा एसचा चुराडा झाला. या अपघातात 11 जण जखमी झाले. चांगुनाबाई शिवराम शेंगर, तुकाराम शेंगर, आशाबाई सीताराम शेंगर, रंजनाबाई बापूनाथ शिंदे, सीताराम तुकाराम शेंगर, साईनाथ बापूनाथ शिंदे, राजेश सीताराम शेंगर, करण तुकाराम शेंगर, पूजा सीताराम शेंगर, सर्व राहणार हदगाव, तालुका मुधोळ, जिल्हा निर्मल अशी जखमींची नावे आहेत. त्यांचा प्राथमिक उपचार शासकीय रुग्णालयात करून पुढील उपचारासाठी शहरातील साई रुग्णालय येथे ॲडमिट करण्यात आले. काशीनाथ शेंगर यांच्या फिर्यादीनुसार पोहरादेवी व माहूरचे दर्शन घेऊन परत जात असताना नागपूर तुळजापूर हायवेवर शहर नजीक ढाणकी रोड बायपासवर नांदेडकडून उमरखेडकडे समोरून येणाऱ्या भरधाव महिंद्रा कारच्या समोरासमोर धडक दिल्याने 9 जण गंभीररित्या जखमी झाले. फिर्यादीकडील टाटा एस या गाडीचे 1 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे फिर्यादीत नमूद आहे. तर महिंद्रा कारमधील कार चालक कृष्णा माधव रुडे व सोबत असलेला विनोद अंबादास चव्हाण राहणार रुडे नगर तांडा उमरखेड हे दोघेही गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान विनोद चव्हाण यास वैद्यकीय सल्ल्यानुसार नांदेड येथील शासकीय रुग्णालयात स्थलांतरित करण्यात आले. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून या प्रकरणी कलम 279, 338, 427 भांदवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास API Nilesh सरदार करीत आहे.